कल्पना चावला चौक, सोनीवाडी, मुंबई. बोरिवली पक्षी बांधकामामधील इमारतीच्या सोळाव्या मजल्याचा सपोर्टिंग स्ट्रक्चर पडल्याने तीन मजुरांचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. डी सी पी आनंद भोईटे यांनी घटनास्थळी दिली भेट. या बांधकामातील इमारतीला चोवीस मजले आहेत. ही घटना दुपारी एकच्या सुमारास घडली. मुंबई अग्निशमन दल, बोरिवली पोलीस आणि एकशे आठ रुग्णवाहिका बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचले. सर्व चार जखमींना कांदिवली शताब्दी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. तेथे तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
ते सोडून वरती शिफ्ट करत असताना ते प्लॅटफॉर्म जे होतं अ, लाकडाचं, तर ते पडलं आणि त्याच्यामुळे ते चारही मजूर अ, खाली अ, सोळाव्या माळ्यावरून पडले डकमध्ये. त्याच्यामध्ये तीन जणांची डेथ झालेली आहे आणि एक अ, जखमी आहे, त्याची प्रकृती स्थिर आहे.
तर ही कॉल कधी?
ते आज सकाळी घडलेलं आहे.
तर हे ज्यावेळी पडले त्यावेळी अं, पोलिसांना किंवा बीएमसी फायर ब्रिगेडला कळवलं नव्हतं, एका तासाने कळवलं.
हा, नंतर त्यांनी पडल्यानंतर तात्काळ त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तात्काळ हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय ट्रीटमेंटसाठी त्यांना घेऊन गेले आणि नंतर त्यांनी पोलिसांना कळवलेलं आहे.
Loknayak news.